आलो. मी डीएड होऊन मस्त एक छान एक लाख रुपयाचा पगार करून सगळ्या घरी पन्नास साठ एकर जमीन मस्त छान करू शकत होतो, पण मी त्यासाठी आलेलो नाहीये. सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या की तुम्ही तुमच्या कॉलेजला जे काही तुम्ही ॲग्रिकल्चरला आहे, कोणी बीटेकला आहे, कोणी फॉरेस्ट्रीला आहे, कोणी वेगवेगळ्या फील्ड आहे, की तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा ठरवा की बाबा तुम्ही कशासाठी ॲग्रिकल्चर एंट्री केलेली आहे. जेव्हा तुमच्या ह्या गोष्टी क्लिअर होतील, माझ्या पहिल्या दिवसापासून ही गोष्ट क्लिअर होते की मला या नॉलेजचा माझ्या शेतकऱ्याला फायदा करायचा, मला यातून असा कृषी उद्योग उभा करायचा की जेणेकरून त्याला तीनशे पासष्ट दिवस त्या उद्योगाला वाव असली पाहिजे, त्यातून शेतकऱ्याचं आर्थिक उत्पन्न झालं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, माझं कॉलेज पहिल्यांदाच बीटेक कॉलेज होतं आणि आमचं कॉलेज नवीन होतं. आम्ही खूप तुमच्यासारखेच काही विद्यार्थी असतील इथे, जेव्हा व्ही दानी सर व्ही सी होते, भाले सर पण हे होते, तेव्हा इथे सगळे आम्ही तुमच्यातलाच रास्ता रोको, आमच्या कॉलेजला हे नाही, आमच्या कॉलेजला ते नाही, अशा सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. विद्यार्थी मित्र, तुम्हाला सांगायचं एकच आहे की कॉलेज जीवन जगत असताना म्हणजे मी माझ्या दहा वर्षाचा फक्त तुमच्या पुढे अनुभव शेअर करणार आहे की कशा पद्धतीनं ही सगळी जर्नी झालेली आहे. फर्स्ट इयरला एक सब्जेक्ट बॅक राहिलेला मी विद्यार्थी आहे, लक्षात घ्या. त्यामुळं बॅकचं काही टेन्शन घेऊ नका तुम्ही की बाबा एखादा विषय बॅक आहे. हे बॅक तुमचा सीजीपी तुमचा सीजीपी तुम्ही किती पर्सेंट पडले हे तुमचं लाईफ ठरवणार नाही, कारण मी तुमच्यामध्ये बसलेला विद्यार्थी, लक्षात घ्या. तर माझा माझं विजन क्लिअर होतं की मी बीटेकला जरी आलो तरी या माझ्या नॉलेजचा माझ्या शेतकऱ्यांना फायदा व्हावा म्हणून मी प्रत्येक पहिले दोन वर्ष बारा ते एक ते साडेपाच सहा पर्यंत केव्हीकेच्या सगळ्या एक्सपर्ट सोबत जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी प्रॅक्टिकली नॉलेज घेतलं. दुसरी गोष्ट, एक यंग इन्स्पिरेटर नेटवर्क नावाचं सकाळ मीडियम समूहाचं खूप मोठं एक यंग स्टारचं एक नेटवर्क होतं, एक सरांना पण माहीत आहे. त्यामध्ये जसं आपलं पॅरलर सरकार असते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळं.